नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रावर तसंच विशेषतः मराठवाड्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे. हे असं संकट आहे की ज्यावर आता मात करायला लागेल. महाराष्ट्राला एकजूट होऊन मराठवाड्यातील जे तालुके आहेत, जे गावं आहेत, ते पाण्याच्या खाली गेलेले आहेत. वरतून आकाश कोसळलेलं आहे आणि खालून जमीनही वाहून जात आहे. एवढं भयानक अशी परिस्थिती आहे मराठवाड्यामध्ये. ओला दुष्काळ सरकारने परंतु अजूनही जाहीर केला नाही आहे. सरकार असं का करत आहे हे खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे की सरकार म्हणावी तशी मदत करत नाही आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार 2 दिवसांपूर्वी मराठवाड्यामध्ये आले होते पाहणी करण्यासाठी आणि त्यावेळेस ते म्हटले कशाचंही सोंग करता येतं परंतु पैशाचं सोंग करता येत नाही असे अजितदादा म्हटले. पण हेच अजितदादांना हेच सांगायचं आहे की विधानसभा निवडणुकापूर्वी तुम्ही पैशाचं सोंग करत होता का? त्यावेळेस लाडक्या बहिणींना तुम्ही हजारो कोटी रुपये वाटले, खपाखप तुम्ही लाडक्या बहिणींचे फॉर्म अप्रूव्ह करत होते आणि निवडणुका झाल्यानंतर आता म्हणत आहेत की पैशाचं सोंग करता येत नाही. लाखो शेतकऱ्यांचे अतोनात असं नुकसान झालेलं आहे. संसार त्यांचा उघड्यावर पडलेला आहे, घरावर तुळशीपत्र पडलेलं आहे आणि शेतकरी राजा, बळीराजा खूप मोठ्या संकटात आहे. परंतु अजितदादा म्हणत आहेत की पैशाचं सोंग करता येत नाही. जे अर्थमंत्री आहेत, असे कसे तुम्ही अर्थमंत्री आहेत अजित पवार? पैशाचं सोंग करता येत नाही म्हणणारे अजित पवार यांना एक प्रश्न विचारतो की देवाभाऊंनी आता एक महाराष्ट्रभर जाहिरातबाजी केली आणि त्या जाहिरातबाजीला हजारो कोटी रुपये खर्च झाले. त्यावेळेस तुम्ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना म्हटले नाही का पैशाचं सोंग करता येत नाही? त्यावेळेस का चिडीचूप बसले? अजित पवार, तुम्ही अर्थमंत्री आहात, महाराष्ट्र संकटात आहे, महाराष्ट्राची तिजोरी रिकामी करा, शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढा. तुम्ही सरकार म्हणून तुमची जबाबदारी आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही पण 2 दिवसापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये आलेत, पाहणी केली आणि या पाहणीद्वारा काही शेतकऱ्यांनी तुम्हाला प्रश्न विचारले की आम्हाला अजूनही योग्य ती मदत भेटत नाही सरकारकडून. तर त्या प्रश्नाचं तुम्ही तर उत्तर नाहीच दिलं. त्या उलट त्या शेतकऱ्याला तुम्ही गेल्यानंतर पोलिसांनी चांगलीच दमदाटी केली. हे कुठले तुम्ही न्यायनिवाडा करायला आले होते? तुम्ही मुख्यमंत्री आहात, जनतेचे मुख्यमंत्री आहात, असे हुकुमशाही पद्धतीने नाही कामकाज करू शकत देवेंद्र फडणवीस. पंजाबमध्ये पण अशीच पूरग्रस्त परिस्थिती आहे, परंतु पंजाब सरकारने तेथील शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये दिलेले आहेत आणि तुम्ही काय देत आहात तर 2,000 5,000 रुपये हेक्टरी देतात. याच्यामध्ये शेतकऱ्याची किती नुकसान भरपाई होईल हाही प्रश्नचिन्ह आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही लवकरात लवकर ओला दुष्काळ का जाहीर करत नाही? महाराष्ट्रामध्ये ना भूतो ना भविष्य अशी परिस्थिती आहे. लोकांचे घराच्या घरं वाहून चाललेले आहेत, शेत जमीनही वाहून जात आहे, वरतून आकाश कोसळलं आहे, खाली जमीनही वाहून जात आहे. बळीराजाला समजत नाही काय करायचं काय नाही. अजूनही अनेक भाग असे आहेत मराठवाड्यात ज्यांना काहीच मदत भेटलेली नाही आहे. मी जनतेला पण आव्हान करतो की हे सरकार जे आहे हे एक ढोंगी सरकार आहे. जर आता विधानसभा निवडणुका 6 महिन्यावर असते तर कदाचित या सरकारने सगळी तिजोरी खाली केली असती शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी, परंतु आता निवडणुका ही विधानसभा लोकसभेच्या 4 वर्षांनी आहे, त्यामुळे सरकारला विसर पडलेला आहे आणि सरकार एकच वाक्य म्हणत आहे की पैशाचं सोंग करता येत नाही. ज्यावेळेस शेतकऱ्याला बळीराजाला मदत करायची असती त्यावेळेस हे सरकार म्हणत आहे की पैशाचं सोंग करता येत नाही. अजित पवार, देवेंद्र फडणवीस, तुम्ही का नाही केंद्र सरकारकडून विशेष अशी मदत घेत, विशेष अशी निधी घेत? पंजाबला केंद्र सरकारने मदत दिलेली आहे. पंजाबमध्ये तर भाजपचं पण सरकार नाही, आम आदमी पार्टीचं सरकार आहे. त्यांना जर भाजप सरकार, मोदी सरकार मदत करत असेल तर तुम्ही तर मोदी सरकारचेच मध्येच तुमचं महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये, तर तुम्ही मदत का मागत नाही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी? शेतकरी उघड्यावर पडलेला आहे, त्याच्यावर ना भूतो ना भविष्य असं संकट आहे. परंतु हे सरकार काय करत आहे तर ते म्हणत आहे की आम्ही एवढीच मदत करू शकतो, अजूनही काहीच मदत केली नाही. हेक्टरी फक्त 2 आणि 5,000 रुपये मदत करत आहेत शेतकऱ्याला, म्हणजे किती येणार तर प्रत्येक गुंठ्यामागं 85 रुपये. एवढीशी शिल्लक मदत तुम्ही का करत आहात? तुम्ही जरा महाराष्ट्राची जी तिजोरी आहे ती तिजोरी खाली करा, लाडकी बहीण योजना बंद करा, परंतु शेतकऱ्याला ह्या संकटातून बाहेर काढा. जर आता निवडणुका असत्या 6 महिन्यावर विधानसभा लोकसभेच्या, तर तुम्ही असे वागले असतात का? सरकारला मी एक प्रश्न विचारत आहे की सरकार, तुम्ही असं निष्काळजीपणाने नाही वागू शकत. तुम्ही बळीराजाची मदत करा. तुम्हाला वाटेल ती मदत यंत्रणा राबवायची आहे. NDRF तुम्ही काही प्रमाणात चांगलं कामही केलेलं आहे, परंतु तरीही अजून पूर्णपणे सरकार म्हणावं तसं लक्ष देत नाही आहे मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर, असंही मी पाहत आहे. गेल्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस यांनी थोडेफार प्रयत्न केले आहेत, परंतु ते प्रयत्नही कुठेतरी अपूर्ण पडत आहेत. त्यामुळे जर राज्य सरकारची मदत निधी कमी पडत असेल, मदत यंत्रणा कमी पडत असेल, तर केंद्र सरकारकडून, मोदीजींकडून तुम्ही मदत का मागत नाही? PM फंडामधून मदत घ्या. आणि सरकार, तुमची जी जबाबदारी आहे की मराठवाड्यातील शेतकरी तसंच पश्चिम महाराष्ट्र जे सोलापूर जिल्हा आहे तेथील जो शेतकरी आहे त्याला या संकटातून बाहेर काढण्याची जी जबाबदारी आहे त्या जबाबदारी तुम्ही योग्यरीत्या पाळा असं म्हटलं जात आहे.
की सरकार थोडंसं निष्काळजीपणा करत आहे. सरकार म्हणावं तसं कामच करत नाही. कृषी मंत्री म्हणत आहेत की पंचनामे करायचे. आता पंचनामे काय करणार तुम्ही? जे अनेकांचे जनावरं वाहून गेले, कित्येक गाया वाहून जात आहे ह्या पुरामध्ये. आता जे वाहून गेलेले जनावर आहेत त्यांचा पंचनामा कसे करणार तुम्ही? हाच इथे एक प्रश्न आहे. त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांची मदत करा, ही माझी प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर जे महाराष्ट्रामधील नागरिक आहेत त्यांना पण मी आव्हान करतो की सरकार थोडंफार प्रमाणात काहीतरी करत आहे, परंतु सरकारचे प्रयत्न कुठेतरी कमीच दिसत आहेत. फक्त दाखवण्यापुरतं ते प्रयत्न आहेत. जे म्हणतात ना, अतोनात मनापासून प्रयत्न सरकारने केले पाहिजे, तसे प्रयत्न हे सरकार करत नाही आहे. पंजाब सरकार ज्याप्रमाणे प्रयत्न करत आहेत, तिकडे पंजाबमध्ये पण अशीच परिस्थिती आहे. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये अनेक कलाकार आहेत, अनेक क्रिकेटपटू आहेत, ज्यांनी देशाचं प्रतिनिधित्व केले आहे. हे जे कलाकार आहेत, क्रिकेटपटू आहेत, ह्या महाराष्ट्रामध्ये कामधंदा करतात, उद्योगधंदा करतात, परंतु त्यांच्याकडनं पण बळीराजाची अजूनही म्हणावी तशी मदत आली नाही. किरकोळ जे मराठी अभिनेते आहेत थोडेफार, नाना पाटेकर तसंच मकरंद अनासपुरे यांचे जे नाम फाउंडेशन आहे ते जमिनीवर उतरले आहे. त्याचबरोबर प्रवीण तरडे थोडीफार मदत करत आहेत. तसंच पाहिलं गेलं तुम्ही तर ही मदत पण कुठेतरी अपूर्णच वाटत आहे. दुसरीकडे अनेक असे क्रिकेटपटू आहे जे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये खेळलेले आहेत. महाराष्ट्राने त्यांना नाव लौकिक मिळवून दिलेलं आहे, परंतु हे क्रिकेटपटू पण कुठेतरी या संकटाच्या काळात महाराष्ट्रासोबत नाही आहेत. अनेक क्रिकेटपटू जसं सचिन तेंडुलकर असतील, इतरही जे क्रिकेटपटू आहेत त्यांनी म्हणावी तशी मदत केलेली नाही आहे. त्यामुळे कुठेतरी सरकार तुम्ही काय करत आहात? जे क्रिकेटपटू आहे महाराष्ट्रामधील, जे उद्योगपती आहेत त्यांच्याकडनं मदत घ्या. जर तुम्हाला निधी कमी पडत असेल तर तुम्ही आव्हान करा. अनेक दानशूर व्यक्तिमत्व ह्या महाराष्ट्रात आहेत, परंतु अजूनही म्हणावं तशी मदत भेटलेली नाही आहे. सिने जगतातून तसंच क्रिकेट जगतातून ज्या ह्या खेळाडूंना, ज्या या सिने तारकांना या महाराष्ट्राच्या मातीने डोक्यावर घेतलं, तेच कुठेतरी जे सेलिब्रिटी आहेत त्यांनी म्हणावी तशी मदत अजूनही केली नाही महाराष्ट्राला, मराठवाड्याला ह्या संकटाच्या परिस्थितीमध्ये. याचंही लेखाजोखा पुढे भविष्यात नक्कीच होईल. तर मित्रांनो, काय वाटते तुम्हाला? तुम्ही काय करू शकतात शेतकऱ्यांना तसंच पूरग्रस्तांना या कठीण परिस्थितीमध्ये मदत करण्यासाठी? तर मी तुम्हाला एकच म्हणेल की CM relief fund, मुख्यमंत्री मदत निधी जो फंड आहे तिथं तुम्ही गुगल पे द्वारा मी तुम्हाला स्कॅनर देईल, शेवटी स्कॅन करा आणि जी काय तुम्ही मदत करू शकता 100, 200, 500, 1000 रुपयाची ती मदत करा आणि महाराष्ट्राला त्या दुष्काळ परिस्थितीतून बाहेर काढा. जो ओला दुष्काळ पडलेला आहे त्यापासून शेतकऱ्यांना बाहेर काढा. त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे, अनेकांचे घराच्या घरं वाहून गेले आहेत, अनेक घरं पाण्याखाली आहेत, तसंच अनेकांची शेती जमीनही वाहून गेलेली आहे. एवढा जोरदार पाऊस झालेला आहे, खूपच भयानक परिस्थिती आहे. जर तुम्ही सोशल मीडियावर पाहिले तर द्राक्षाच्या बागाच्या बागा पाण्याखाली गेलेल्या आहेत. खूपच भयानक परिस्थिती आहे. जो शेतकरी राब राब वर्ष वर्ष राबतो त्याच्यावर अशी वेळ येते की निसर्गच त्याच्यावर एवढा अत्याचार करत आहे. त्या निसर्गालाही काय म्हणावं की ज्यावेळेस गरज असती त्यावेळेस पाऊस येत नाही आणि ज्यावेळेस गरज नसती त्यावेळेस एवढं जास्त प्रमाणात हा पाऊस येतो की शेतकऱ्यांचं नुकसान करून जातं आणि असं नुकसान ज्याची भरपाई होणंही खूप अवघड आहे. तर मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला ह्या संकट परिस्थितीमध्ये तुम्ही काय आव्हान कराल सरकारला? दुसरीकडे सरकार आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप चालू आहे आणि त्यामुळे कुठेतरी एक वेगळंच आज पाहिलं असेल की माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे त्यामुळे अशा या भयानक परिस्थितीमध्ये तुम्ही काय करू शकता ती मदत तुम्ही करा पूरग्रस्तांना. तुम्ही स्वतः जर जाऊ शकतात मराठवाड्यामधील विविध गावांमध्ये, कोणत्याही गावामध्ये जावा, तिथं जाऊन मदत करा. कारण आपली छोटीशी मदत पण खूप मोठा असा फरक करून जाईल. अनेक लोकांनी जे महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांनी छोटी छोटी मदत जरी केली तरी हा जो खूप मोठा संकट आहे त्या संकटातून महाराष्ट्र बाहेर निघेल असं मला तरी वाटत आहे. त्यामुळे तुम्ही मिळेल ती मदत करा. कुणी काही साहित्य देऊ शकता तुम्ही, जर आजूबाजूच्या गावात जाऊन स्वतःच जाऊन देऊ शकत असाल तर खूप चांगलं आहे. जर तुम्ही स्वतः जाऊन पूरग्रस्तांची काही मदत करू शकता, अन्न, वस्त्र, निवारा असे जे गोष्टी आहेत त्या तुम्ही देऊ शकता, तर तुम्ही स्वतः जाऊन द्या. जर तसं नाही करता येत असेल तर तुम्ही CM relief fund जो आहे, मुख्यमंत्री मदत निधी फंड जो आहे त्याचा स्कॅनर आहे माझ्याकडे, मी हा लाईव्ह संपल्यानंतर ते शेअर करेल, तिथं तुम्ही स्कॅन करून मदत देऊ शकतात मुख्यमंत्री रिलीफ फंडला. जिथं मदत करून तुमची छोटीशी मदत पण मराठवाड्या तसंच महाराष्ट्रावर जे हे खूप मोठं आसमानी संकट जे आलंय ते संकट दूर करू शकतो मित्रांनो.
त्यामुळे मी एवढंच सांगेल की सरकारलाही आव्हान करतो की बाबांनो, जरा ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर केला तर केंद्र सरकारची यंत्रणा महाराष्ट्रामध्ये येऊन राबतील आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना त्या संकटातून बाहेर काढतील. जर आता निवडणुका असत्या विधानसभा, लोकसभा, तर तुम्ही असे वागले असता का देवेंद्र फडणवीस? तर तुम्ही असे वागले असता का उपमुख्यमंत्री अजित पवार, जे तुम्ही म्हणत आहेत की पैशाचं सोंग करता येत नाही, बाकी सगळ्यांचे सोंग करता येतात. अहो अजित दादा, असला हा माजुरडापणा बंद करा. तुम्हाला जरा जाण्याची नाही मनाची तरी लाज आहे का? शेतकऱ्याबाबत तुम्ही एवढे असंवेदनशील कसे असाल? कायम एकच म्हणत आहे की मी 5 वाजता येतो आणि 6 वाजता येतो फील्डवर येतो, तर काय करतो बाबा? कधी ये, पण काम करणार. नुसता येऊन काय नुसता बोंबलत गोल गोल फिरत बसतो का? हा प्रश्नही मला पडलेला आहे. अजित पवार म्हणून खुशाल येऊन म्हणतात की पैशाचं सोंग करता येत नाही. हेच पैशाचं सोंग तुम्ही मागच्या वर्षी विधानसभा निवडणुका होत्या त्यावेळेस कसं केलं? लाडक्या बहिणींना खपाखप तुम्ही पैसे वाटत गेले, त्यावेळेस नाही म्हटले तुम्ही पैशाचं सोंग करता येत नाही. त्यावेळेस तुम्हाला निवडणुका दिसत होत्या आणि त्यावेळेस तुम्ही कसे पण पैसे वाटले लाडक्या बहिणींना. काही फॉर्म चेक केले नाही, काही निकष तपासले नाहीत आणि डायरेक्ट तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे वाटत होता. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना सरसकट तुम्ही जी मदत आहे सरसकट त्यांना निधी द्या, मदत निधी द्या. तसंच ज्या शेतकऱ्यांवर कर्ज आहे ती कर्जमाफी ही देण्याची हीच ती योग्य वेळ आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही कुठे आहात? तुम्ही फक्त एक दोनदा बांधावर आले, शेतकऱ्यांच्या फिरले, मीडियाने थोडे फोटो काढले म्हणजे तुमची जबाबदारी पूर्ण झालेली नाही आहे. जोपर्यंत मराठवाड्यातील जे उद्ध्वस्त झालेले शेतकरी आहेत त्यांचं जीवन पुन्हा एकदा पूर्ण पथावर येणार नाही तोपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तुम्ही या जबाबदारीतून मुक्त होऊ शकत नाही. पैशाचं सोंग करता येत नाही असं म्हणून तुम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून नाही जाऊ शकत. जर असं तुम्ही करणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये हा शेतकरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरून देणार नाही. खूप मोठं जन आंदोलन होईल. त्यामुळे लवकरात लवकर केंद्र सरकारकडे जावा, मोदीजींच्या पाया पडा, लोटांगण घाला मोदीजींकडे आणि शेतकऱ्यांना जास्त प्रमाणात मदत निधी आणा. तुम्ही जर हेक्टरी फक्त 7 आणि 8 हजार रुपये देणार असाल तर तुम्हाला लाजा वाटू द्या रे. तिकडं पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई देत आहे. पंजाब सारख्या छोट्या राज्याला जर मोदीजी निधी देऊ शकत तर तुम्ही का जाताय मोदीजींच्या दरबारात? जावा ना तिथं, तिथं जाऊन लोटांगण घाला. तिघं तुम्ही नंदी बैल आहेत, तिघांनी जाऊन लोटांगण घातलं तर मोदीजींचंही पाजर नक्कीच फुटेल आणि तुम्हाला वाटेल ती निधी देतील, वाटेल ती मदत करतील मोदीजी. आणि महाराष्ट्राला तसंच मराठवाड्याला या दुष्काळातून, जो ओला दुष्काळ आहे, या पूरग्रस्तांना मदत करतील. परंतु तुम्हाला मोदीजींकडे जायचंच नाही आहे. तुम्ही इथंच महाराष्ट्रामध्ये राजकारण करत बसलेले आहेत की सगळ्या गोष्टी करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. अहो अजित दादा, पैशाचं सोंग विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्ही कसे करत होतात? लाडक्या बहिणींना त्यांचे अर्जही न तपासता त्यांच्या खात्यामध्ये पैसे कसे जमा करत होतात? तुम्हाला मतदान पाहिजे होतं त्यामुळे करत होतात का? आता हीच जर परिस्थिती विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आली असती तर अजित पवार तुम्ही असेच म्हटलं असता का पैशाचं सोंग करता येत नाही वगैरे वगैरे? नाही, जरा जनाची नाही तरी मनाची तरी लाज बाळगा अजितदादा पवार. शेतकऱ्यांची मदत करा. शेतकऱ्यांचे घराच्या घरं वाहून गेलेले आहेत, भांडी वाहून गेलेले आहेत, सगळे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. पुन्हा आता त्यांना पूर्वपथावर यायला कित्येक वेळ लागेल. तोपर्यंत तुम्ही रिहॅबिलिटेशनसाठी पण काही कॅम्प वगैरे काहीच केले नाही. जे काही थोडेफार संस्था आहे, जसं मकरंद अनासपुरे, नाना पाटेकर यांच्या नाम संस्था आहेत, ती थोडीफार मदत करत आहे. तुम्ही काय करत आहात अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस? म्हणावी तशी तुम्ही मदत का करत नाहीत? फक्त तुम्ही एकदा अशा पूरग्रस्तांची भेट घेतली, एकदा पाहणी दौरा केला, मीडियाला घेऊन कॅमेऱ्यामध्ये आले, तर ह्या जबाबदारीतून तुम्ही मुक्त होतात का? नाही होत. त्यामुळे तुमची जबाबदारी आहे की जोपर्यंत शेवटचा जो शेतकरी आहे तो या संकटातून बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्ही मराठवाड्यातून बाहेर जाऊ नका. परंतु तुम्ही आजही पुणे मुंबईमध्ये फिरत बसलेले आहेत, काहीच तुम्ही मदत करत नाही आहे, मदत निधी देत नाही आहात. शेतकरी उघड्यावर पडलेला आहे. थोडीफार तुम्ही जे क्षुल्लक अशी मदत निधी दिली आहे आणि त्याचाच गाजावाजा करत आहेत. अहो देवेंद्र फडणवीस, काही दिवसांपूर्वी तुम्ही कॅम्पेनिंग चालू केलं होतं देवा भाऊ म्हणून, हजारो कोटी रुपये खर्च केले त्या कॅम्पेनिंगचे. ते कॅम्पेनिंग नसतं केलं किंवा त्या कॅम्पेनिंग थोडं कमी प्रमाणात केलं असतं तरी हजारो कोटी रुपये शेतकऱ्याला आता तुम्हाला मदत निधी देता आली असती. आणि तुमचे जे अर्थमंत्री आहेत, ज्यांच्याकडे तिजोरीची चावी आहे, अजितदादा पवार, त्यांना असं म्हणायची वेळ नसती आली की पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही ज्या वेळेस तुमच्या जाहिरातींसाठी पैसे मागितले त्यावेळेस अजितदादांनी असा डायलॉग नाही मारला की पैशाचं सोंग करता येत नाही, परंतु आता ते म्हणत आहेत की पैशाचं सोंग करता येत नाही. अशा ह्या अजितदादांचा मी जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर माझ्या मित्रांना, महाराष्ट्रातील जे काही लोक बघत असतील त्यांना मी आव्हान करतो की लवकरात लवकर हे सरकार काय करेल याच्या भरोश्यावर राहू नका. तुम्ही जी काय मदत करू शकता ती मदत तुम्ही स्वतः जाऊन करा. जर तुम्ही मराठवाड्याच्या आजूबाजूला राहत असाल तर स्वतः जीवनावश्यक वस्तू घेऊन जावा, त्या वस्तू घेऊन शेतकऱ्यांना मदत करा. त्याचबरोबर जे लोक पुणे मुंबईला राहत असतील, तुम्ही जर तुमच्या कामामुळे तुम्हाला मराठवाड्यामध्ये जायला वेळ नसेल भेटत तर तुम्ही एक करू शकता की अनेक मोठमोठे संस्था आहेत त्यांना तुम्ही डोनेशन करू शकता. CM relief fund आहे, जो मुख्यमंत्री मदत फंड आहे, तिथं तुम्ही डोनेशन करू शकता. त्याचा स्कॅनर मी देईल हा लाईव्ह संपल्यावर, तिथं तुम्ही मदत निधी हे करू शकतात. परंतु जर तुम्ही काहीच केलं नाही तर मी एवढंच म्हणेल की एवढं पण तुम्ही असं म्हणतात ना, पत्थर दिला राहू नका, थोडीशी का होईना मदत करा. 100-200 रुपये जरी, महाराष्ट्राची लोकसंख्याच किती आहे, 15-20 कोटी लोकसंख्या आहे. 15-20 कोटी लोकसंख्यापैकी 10 कोटी लोकांनी जरी 100-100 रुपये दिले तरी खूप मोठा असा निधी उभा राहील, ज्यामुळे जो बळीराजा आहे मराठवाडा तसंच सोलापूर जिल्ह्यातील तो बळीराजा ह्या संकटातून बाहेर निघेल. त्यामुळे जर 10 कोटी लोकांनी जरी महाराष्ट्रातील 100 रुपये जरी डोनेशन केलं CM relief फंडला, तरी ह्या मुख्यमंत्री जो आज म्हणत आहे की आमच्याकडे निधीच कमी आहे, जो उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणत आहे आमच्याकडे निधीच कमी आहे, पैशाचं सोंग करता येत नाही, त्याच्या तोंडावर महाराष्ट्रातील 10 कोटी लोकांनी 100-100 रुपये मारा. हा जो स्कॅनर आहे मुख्यमंत्री रिलीफ फंडचा, मी बघतो आता लगेच तुम्हाला तो स्कॅनर शेअर करता येतोय का मला, का हा लाईव्ह झाल्यावर मी माझ्या पोस्टमध्ये शेअर करेल. स्कॅनर जो असतो मुख्यमंत्री रिलीफ फंडचा, त्याच्यावर जाऊन तुम्ही स्कॅन करा आणि जे पूरग्रस्त आहेत त्यांची मदत करा. आज जी परिस्थिती मराठवाड्यावर आली आहे ती परिस्थिती भविष्यात पुणे मुंबईवर येऊ शकते. त्यामुळे तिकडं काही चालले त्याचं आम्हाला घेणं देणं नाही. अशा जर याच्यामध्ये तुम्ही राहत असाल तर तुमच्यासारखे काय म्हणावं तुम्हाला, मूर्ख लोक कुणी नाही आहेत. कारण जे संकट आज तिकडं आहे मराठवाड्यावर, तेच संकट उद्या विदर्भामध्ये येऊ शकतं, तेच संकट उद्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये येऊ शकतं. कारण निसर्ग कधी कुणावर खवळेल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आज जसा तो मराठवाड्यामध्ये निसर्गाने जो एक खूप मोठा असा आक्रोश केलेला आहे, तोच आक्रोश उद्या पश्चिम महाराष्ट्रात होऊ शकतो. त्यामुळे आज जर आपण इतरांची मदत केली तर उद्या आपण संकटात आल्यावर इतर लोकही तुमची मदत कराल. त्यामुळे पुणे मुंबईतील लोकांना मी एकच आव्हान करत आहे की जास्तीत जास्त मदत निधी CM relief फंडला तुम्ही स्कॅन करा आणि पोहोचवा. आणि जर तुम्ही मराठवाड्यामध्ये जाऊ शकता तर स्वतः जाऊन जीवनावश्यक वस्तू वाटप करा. काय वाटते तुम्हाला ह्याबद्दल कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही करणार का मित्रांनो?
सीएम रिलीफ फंडला मदत करणार का? त्या पुराग्रस्तांना 100 रुपये जरी तुम्ही डोनेट केले प्रत्येकाने, महाराष्ट्राची लोकसंख्या 20-25 कोटी आहे, 20-25 कोटी लोकसंख्यापैकी जर फक्त 10 कोटी लोकांनी जरी 100 रुपये डोनेट केले तरी हजारो कोटी रुपयेचा निधी आपण सीएम रिलीफ फंडला देऊ शकतो. या मुख्यमंत्र्यांना, या उपमुख्यमंत्र्यांना, आणि त्यांना आपण हक्काने म्हणू शकतो की बाबा तुम्ही काय कराल त्याच्यावर आम्हाला भरोसा नाही, आम्ही स्वतः निधी जमा केलेला आहे तुमच्या या सीएम रिलीफ फंडवर आणि हा निधी आता शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी वापरा. परंतु अजूनही म्हणावं तसं लोकांनी निधी जमा केला नाही आहे आणि शेतकरी बळीराजा खूप संकटात आहे. लोकांचे जनावर वाहून जात आहेत ह्या पुरामध्ये, अक्षरशः काहींचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, घरदार उघड्यावर पडलेले आहे, लोकांना खायला अन्न नाही आहे, लोक कसे बसे राहत आहेत, कसे बसे जगत आहेत. अशी भयानक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ ही सरकार जाहीर करत नाही. एवढं हतबल आणि एवढं बेजबाबदार सरकार मी आजपर्यंत पाहिलं नाही की ते नरेंद्र मोदींच्या दारात जाऊन मोदीजींना विनवण्याही करायला यांना लाज वाटत आहे का? देवेंद्र फडणवीस, अजित पवार, तुम्हाला जावा नरेंद्र मोदींच्या दारात, त्यांना विनवण्या करा की महाराष्ट्रामध्ये खूप भयानक परिस्थिती आहे, ओला दुष्काळ जाहीर करा आणि केंद्राची मदत निधी त्या महाराष्ट्राच्या बळीराजाला पूर्व पथावर आणण्यासाठी वापरा. काय वाटतंय मित्रांनो तुम्हाला याबद्दल? कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मित्रांनो. तुमचं काय म्हणणं आहे की जी भयानक परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये त्यावर कमेंट करा. तर चला मित्रांनो, हाच विषय आहे की जाता जाता एवढंच म्हणेल की मिळेल त्या माध्यमातून तुम्ही मराठवाड्यातील जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांची मदत करा. तुम्ही स्वतः तिथं जाऊ शकत असाल तर स्वतः जाऊन मदत करा, नसेल जाऊ शकत तर तुम्ही जे सीएम रिलीफ फंड आहे, मुख्यमंत्री मदत निधी जे आहे त्या स्कॅनरवर तुम्ही जाऊन गुगलला जरी गेलात, सीएम रिलीफ फंड जरी टाकले तरी तो स्कॅनर येतो गुगल पेचा, त्याच्यावर जाऊन तुम्ही 100 रुपये जरी डोनेट केले तरी खूप मोठी मदत होईल. हजारो कोटी रुपये जमा होतील जर 10 कोटी लोकांनी जरी 100 रुपये डोनेट केले तरी. हा विचार करा. मी एवढंच म्हणेल की 100, 200, 500 रुपये जी काय शक्य असेल तुमची छोटीशी मदत तरी करा. तुमच्या छोटीशी मदतीने खूप मोठा फरक कोणाच्या तरी जीवनामध्ये होईल, हा विचार करा. धन्यवाद मित्रांनो. अजून तुमचं काय म्हणणं असेल तर कमेंट करा की हे जे सरकार आहे हे म्हणावं तशी मदत करत आहे का शेतकऱ्यांची?
इकडं पुणे मुंबईच्या लोकांना मी आव्हान करतो की तुम्ही नवरात्रामध्ये दांडिया वगैरे खेळू नका, तुम्ही इकडं लक्ष द्या. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि महाराष्ट्र संकटात आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांची जबाबदारी आहे महाराष्ट्राला या संकटातून बाहेर काढण्याची. तर चला मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुन्हा उद्या. तोपर्यंत बघत राहा होऊ द्या चर्चा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.